नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. सध्या अहिल्यानगर महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रत्येक प्रभागात चुरस पाहायला मिळते. त्याला प्रभाग क्रमांक 14 देखील अपवाद नाही. प्रभाग क्रमांक 14 सध्या चांगलाच चर्चेत असल्याचं पाहायला मिळते. त्याचं कारणही तसंच आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये नागरिकांसाठी सर्व सुख सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकासाची कामे करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या बाजूला मोठ्या प्रमाणात महिलांसाठी ओपन जिमची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. महिलांसाठी पाहू शकता योगा हॉल या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि नागरिकांच्या प्रत्येक सुख सुविधांचे या ठिकाणी येथील माजी उपमहापौर गणेश भोसले असतील, प्रकाश भागानगरे असतील, संजय चोपडा असतील, शीतलताई जगताप, आमदार संग्राम जगताप या सगळ्यांनी येथील प्रभागातील नागरिकांची काळजी घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकासकामे केलेली आहेत. आता आपण आहोत विनायक नगर येथे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला भगिनींसाठी योगा हॉल निर्माण करून देण्यात आलेला आहे. ज्या योगा हॉलचा येथील महिला भगिनी आपल्या दैनंदिन जीवनात योगाचं महत्त्व काय आहे यासाठी उपयोग करून घेत आहेत. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. ताई, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. आपण सध्या प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय आणि प्रभाग क्रमांक 14 मध्ये काय विकास झालाय याची माहिती जाणून घेतोय. नेमकं मला सांगा आता की तुम्ही प्रभाग क्रमांक 14 मध्ये किती वर्षापासून राहता?
मी तशी तर राहायला म्हणजे 2-3 वर्ष झालेच आली आहे.
बरं.
पण जेव्हापासून आले तेव्हापासून हा योगा हॉल तयार होता, म्हणजे तेव्हापासून इथे मी यांचे क्लासेस घेते.
बरं. बरं, म्हणजे बरं, पण आता हा योगा हॉल झाला, हा आत्ता झालाय, पण नेमकं आता प्रभागात काय विकास झालाय काय नाही, तुमच्या काही समस्या आहेत का?
नाही, सध्याच तरी काहीच नाही आहे. म्हणजे सध्याच तर म्हणजे ह्या 4-5 वर्षात तर कुठल्याच समस्या नाही आहे या वॉर्डमध्ये.
आता योगा हॉलमध्ये नेमकं आता तुम्ही योगा वगैरे घेता, कसा रिस्पॉन्स आहे महिलांचा?
एकदम चांगला आहे रिस्पॉन्स, एकदम चांगला आहे. सगळ्या रेग्युलर येतात, करतात आणि एक थोडी एनर्जिक आहे त्या याच्यामध्ये पण. वेगवेगळं आम्ही हे पण करतो, म्हणजे प्रोग्राम वगैरे पण करतो. एकदम मस्त. त्या योगामुळे काय होतं, त्या सगळ्याजणी एकत्र येतात, वेगवेगळे प्रोग्राम वगैरे सगळंच होतं. म्हणजे
आणि महत्वाचं, आरोग्याच्या दृष्टीने योगा हा सर्वोत्तम पर्याय.
सर्वात्तम पर्याय, वादच नाही.
हां. बरं, आता मग योगाच्या माध्यमातून तुम्ही त्यांना कसं तुमच्यापर्यंत आकर्षित करता की तुम्ही योगाला या, योगा करा, हे कसं सगळं तुम्ही त्यांना हे करता?
कधी-कधी काय होतं, मी जिथून हे केलं आहे योग विद्याधाम, तिथले काही काही जण म्हणजे मग जे आहेत ज्येष्ठ त्यांना कधी-कधी बोलवतो आम्ही. त्यांना म्हणजे आजूबाजूच्या महिला आहेत त्यांनाही बोलवायचं. मग ते योगाबद्दल थोडी माहिती देतात यांना. मग त्यामुळे त्या येतात.
बरं, आता ह्या योगा हॉलची संकल्पनाच माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केली आणि महिलांसाठी हा एक खूप चांगला पर्याय त्यांनी समोर ठेवला आणि महिलांसाठी एक योगा हॉल महत्त्वाचा होता, तो इथे निर्माण करून दिला. काय सांगाल?
नाही, तो एक चांगला मस्त उपक्रम राबविलाय त्यांनी, त्यात काहीच हे नाही.
बरं, मग काय सांगाल नेमकं आता तुम्हाला आमदार संग्राम जगताप असतील, माजी उपमहापौर गणेश भोसले असतील, या सगळ्यांच्या संकल्पनेतून महापालिकेने एक योगा हॉल निर्माण करून
हं, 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 हं. हॉल निर्माण करून दिलाय आम्हाला त्यांनी. इथं आम्ही सगळ्याजणी इथे योगा करतो. मॅडम पण चांगला योगा घेतात, म्हणजे एकदम. आणि सगळ्याजणी एकत्र आल्यामुळं योगा वगैरे, आणि घरी काही एवढा योगा वगैरे होत नाही. आणि हे गणेश भोसलेंनी म्हणजे महानगरपालिकेच्या ह्याच्यातून उपलब्ध करून दिले. बाहेर पण गार्डन वगैरे सगळं व्यवस्थित करून दिले त्यांनी, म्हणजे खूप छान केले.
महत्वाचं म्हणजे आपण किती म्हटलं घरी योगा करू पण होत नाही, कारण आपल्याला काही ना काही काम असतंच.
करू तर होत नाही घरी. हो हो, होत नाही. हां हां हां.
पण इथे सगळ्याजण एकत्र येतात,
येतो तो आम्ही सगळे योगा करतो. एक म्हणजे चांगली.
काही विचारांची देवाणघेवाण पण करता का?
हा, विचारांची देवाणघेवाण होतीच ना मग. यांचे विचार सगळे आम्ही एकत्र येऊन बसणार, बोलणार, आमच्या म्हणजे सगळ्या पार्टी वगैरे सगळं चालूच असतं.
बरं, आता योगाच्या नावाखाली तुम्ही इकडे येऊन गप्पा मारतच बसता का, योगा पण करता?
हां. नाही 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 नाही, योगा करतो आम्ही. असं आमच्याकडे बघून तुम्हाला असं वाटतंय का?
नाही, म्हणजे कसं असतं महिलांचं, थोडा वेळ मिळाला की त्या गप्पा मारायची संधी सोडत नाही.
नाही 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 नाही, म्हणजे तसं नाही. आम्ही 4 ते 5 योगा करतो आणि 5 ते 5:15 आम्ही गप्पा करतो.
<laughs> नक्कीच नक्कीच. नाही, गप्पा मारल्या पाहिजे.
हां, हां, हां.
आता बघा आपण सगळ्या खूप हसलो, तो एक योगा आहे, व्यायामच आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हा, हास्य क्लब हा आहे ना.
हा, हास्य क्लब. हा, मग हास्य क्लब वगैरे पण भरवता का?
हो, हास्य क्लब भरवतो, झुंबा करतो.
अच्छा, हा हा, बरोबर.
हो.
थोडा झुंबा करून दाखवाल का?
नाही, आता नंतर नेक्स्ट.
बरं बरं, ठीक आहे. काय सांगाल अजून या प्रभागात नेमका काय विकास झालाय? काय तुमच्या येथील नागरिक नगरसेवकांबद्दल काही समस्या, काही नाराजी आहे का?
नाही नाही नाही, काहीच नाराजी नाहीये. एकदम छान विकास पण, रस्ते पण, सगळं पाणी पण, सगळं व्यवस्थित आहे आम्हाला.
बरं, काही समस्या असेल तर मग तुम्ही काय करता?
गणेश भोसलेंना सांगतो.
काय फोन करता?
हा, फोन केला तरी आमचे कामं होतात. एका फोनवर कामं होतात आमचे.
बरं.
हा, गरज नाही पडत, फक्त फोन करावा लागतो आम्हाला. एक फोन जरी केला ना तरी पण लगेच म्हणजे काम होऊन जातं.
हॉलची पण स्वच्छता
सगळं.
नुसतं हॉलच बनवून दिला नाही तर हॉलची स्वच्छता पण होते. सगळा परिसर, संजू भाऊंना फोन केला की संजू भाऊ लगेच पालिकेची माणसं पाठवतात आणि आजूबाजूला पूर्ण परिसर स्वच्छ करतात. साहेबांची झाडी पण लावून दिली आहे जेणेकरून सगळ्यांना प्रसन्न वाटेल. बाहेर बेंच पण टाकून दिलेले आहेत.
ते आता झाडांवर तुम्ही बोलले म्हणून मला आठवलं, नेमकं गणेश भोसले साहेबांना हरित नगरसेवक देखील बोलले जातं, कारण त्यांना वृक्षारोपणाचं फार वेड आहे असं आम्ही देखील बघितलेलं आहे.
येस.
कारण या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलेले, ते सुद्धा आपल्याला शरीरासाठी खूप महत्वाचे आहे.
वार्ड क्रमांक 14चे आम्ही रहिवासी याचा आम्हाला खूप अभिमान आहे. म्हणजे सगळ्यात नगर शहरामध्ये आपला वार्ड हा एक मॉडर्न एक वार्ड म्हणून ओळखला जातो. पहिल्यांदा फक्त सावेडी एरियाच आम्हाला छान वाटायचं की सावेडी एरियामध्ये एक छानच लोक राहण्यासारखं आहे.
नंतर आता आम्ही बघितलं की आपलाच वार्ड इतका छान झाला की सावेडीचे लोक इकडे बघायला येतात. ज्या पुण्या मुंबईचे किंवा आमच्या बाहेरगावचे पाहुणे वगैरे लोक येतात, आमच्या इथे येतात एरियामध्ये, जर एरिया बघतात त्यामध्ये बापरे किती सुंदर तुम्ही केलेलं आहे. पुण्या मुंबईत सुद्धा पेक्षा आमचा एरिया छान झालेला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि याचं सर्व कार्य जे श्रेय आहे ते भोसले साहेबांना आणि आपल्या आमदार संग्राम जगताप यांना आहे.
धन्यवाद. ताई, आता तुम्ही योगाला येता, नेमका योगा करून तुमच्यात काही चेंजेस झालेत का?
हो, माझ्यात खूप चेंजेस झाले. मी आता एक महिना झाला येते योगाला, पण आता हे साहेबांनी एवढ्या सुविधा करून दिल्या, त्याच्यामुळे मी पण येऊ शकले इथे. आणि खूप मॅडम पण खूप छान घेतात योगा, म्हणजे व्यवस्थित सांगणे बोलणे हे ते, त्याच्यामुळे मला पण इथं आल्यापासून फ्रेश वाटायला लागलं, त्याच्यामुळं मी पण येते आता.
नक्कीच, म्हणजे आता महिलांसाठी जर एवढी चांगली सुविधा उपलब्ध करून दिली तर त्याचा आपण उपभोग देखील घेतला पाहिजे, फायदा घेतला पाहिजे.
हो. हो, घेतलाच पाहिजे ना, फायदा तर घेतलाच पाहिजे. आणि हे सगळं सुविधा आमचं विनायक नगर, समता कॉलनी एवढं जेवढा एरिया आहे तेवढा साहेबांमुळे आज इथपर्यंत आलेला आहे.
मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे की अहिल्यानगर शहरात कुठेच नसेल इतकी सुविधा प्रभाग क्रमांक 14 मध्ये पाहायला मिळते. महिला हॉल, काही ओपन जिम्स वगैरे पण नसेल असं इथे सगळं मी पाहिलंय.
हो. हो.
काय सांगाल?
हो, सगळं म्हणजे सगळ्या सुविधा आहेत इथे, पाणी वगैरे सगळं, म्हणजे असं काहीच नाही म्हणजे कमी पडते असं काहीच नाही आम्हाला. पाणी पण नाही आलं एखाद्या वेळेस तरी पण एक फोन केला की साहेब हजर असतात आमच्याकडे.
म्हणजे तक्रार करायला जागाच नाही.
हो, तक्रार करायला म्हणजे जागाच नाही, स्वतः येणार ते. हो, एवढं तर बोलू शकते मी.
बरं, मग आता काय सांगाल, नेमका कौल काय असणार आहे आता आपल्याला 15 तारखेला?
कौल काय म्हणजे साहेबच म्हणजे महापौर होणार. <laughs> कौल म्हणजे महापौर होणार 100%, कारण की आमचं सकाळीच आमच्या साहेबांकडे त्यांचा व्हॉट्सअप असतो, रोज त्यांना मेसेज असतात, रोज व्हिडिओ असतात, तुमचे सगळे व्हिडिओ आमच्याकडे साहेबांकडे येतात रोज.
महापौर. हा. बरं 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 बरं.
हो, आमचे साहेब माहिती आहे तुम्हाला, कवी आहेत मोठे, <laughs> त्याच्यामुळं त्यांचे सगळे व्हिडिओ जे काय असेल ते आमच्या साहेबांकडे असतं.
हा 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 हा. बरं बरं बरं.
हो, अभ्यासिकामध्ये त्यांचं नाही का आपलं ज्योतिराव फुले यांच्या वेळेस ते फ्रेम वगैरे दिली त्यांनी, हे सगळं आमचं म्हणजे साहेबांच्यामुळे सगळं होतं त्यांचं पण, म्हणजे आम्हाला एकदम प्रोत्साहन देतात सगळ्या गोष्टीला.
हा हा हा. हो. हा. बरं. तुम्ही डायरेक्ट आता त्यांना महापौरच करून टाकले.
हो, महापौरच सकाळीच आमचं झालंय म्हणजे.
हा.
हो, आमच्या साहेबांनी त्यांना मेसेजच टाकला, तुम्ही महापौर.
आता तुम्हाला सांगते, नेमकी नगरसेवकां निवडून येण्यापासून ते महापौरांपर्यंत चुरस वाढलेली आहे.
हो. हो. हो.
पण आता तुमचं हे संग्राम भैया जगताप आमची ही बाईट ऐकणार आणि जर गणेश भोसले साहेबांना महापौर केलं तर बघा तुमचा शब्द खरा ठरणार.
हो. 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 हो, खरंच ठरणार, कारण की साहेब कुठं असले तरी मी दिसले ना तरी ते नमस्कार केल्याशिवाय मला जात नाहीत पुढं, म्हणजे एवढे साहेबांचे आणि आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळे मी परफेक्ट सांगते साहेब महापौर होणार.
नक्कीच नक्कीच.
हो.